भगूर येथील स्वा. वीर सावरकर समूहाच्या वतीनं नूतन विद्या मंदिर शाळेत वीर सावरकरांनी फ्रान्सच्या मार्सेलिस बंदरात मारलेल्या साहसी उडीला 114 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्तानं कार्यक्रमात हरिभक्तपरायण गणेश महाराज करंजकर यांनी 500 विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे उपमुख्याध्यापक अनिल कवडे, सावरकर स्मारक व्यवस्थापक मनोज कुवर, जितेंद्र भावसार उपस्थित होते. यावेळी हरिभक्तपरायण करंजकर यांनी सांगितले, लंडनमध्ये सावरकरांना अटक होणं, ब्रिटिशांच्या तावडीतून सुटण्यासाठी त्यांच्या बोटीतून फ्रान्सच्या मार्सेलिस बंदराजवळ उडी घेणं, त्यानंतर फ्रान्समध्ये ब्रिटिश पोलिसांनी त्यांना पुन्हा पकडणे, या सर्व घटनांनी संपूर्ण युरोपला हादरून टाकलं. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी 8 जुलै 1910 या रोजी मोरिया बोटीतून समुद्रात धाडसी उडी मारली व ब्रिटिश सत्तेविरुद्धच्या संघर्षाची लाट जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचली. जीवाची पर्वा न करता भर समुद्रात मारलेली ही उडी त्रिकालखंडात तर गाजलीच, त्यामुळेच भारतीय स्वातंत्र्यलढ्याची रणदुंदुभी जगामध्ये निनादली. या धाडसामागे सावरकरांनी बोटीतून मार्सेलिसच्या समुद्रात उडी घेऊन पोहत जाऊन फ्रान्सचा किनारा गाठला, तो आंतरराष्ट्रीय कायद्याचा लाभ घेऊन ब्रिटिशांच्या कैदेतून सुटका करून घेण्यासाठी. याद्वारे त्यांना भारतभूमीच्या सुटकेसाठी मोकळे राहून अन्य देशात अखंडपणे कारवाया करायच्या होत्या. ब्रिटिशांच्या कैदेत अडकून राहिल्यास स्वातंत्र्यलढ्यात खंड पडेल आणि देशाचं स्वातंत्र्य लांबणीवर जाईल, याच विवंचनेतून त्यांनी ही समुद्रझेप होती. तो काही पळकुटेपणा नव्हता. तो तर एक डावपेच होता. ते एक मोठे धाडस होते. यावेळी भूषण कापसे, सुनील जोरे, संभाजी देशमुख, दिगंबर करंजकर यांनी मान्यवरांचा सत्कार केला. सूत्रसंचालन विलास म्हासाळ, प्रास्ताविक ललित भदे यांनी केले, तर आभार आकाश नेहरे यांनी मानले. त्यानंतर भगूर शिवाजी महाराज चौकातील शिवाजी महाराज पुतळ्यास शामराव गणोरे यांनी तर वीर सावरकर यांच्या पुतळ्यास शिवसेना नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख विजय करंजकर, चंद्रकांत गोडसे यांनी पुष्पहार अर्पण केला. तसेच सावरकर स्मारकात नितीन करंजकर व सुनील जोरे यांनी सावरकरांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून जयघोष केला. यावेळी योगेश बुरके, प्रशांत लोया, आशिष वाघ, मनोज कुंवर, कैलास भोर, निलेश हासे, प्रवीण वाघ, गणेश राठोड, संजय बलकवडे, पांडुरंग आंबेकर, देविदास जाधव उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर, नाशिक. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.